नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज नागपंचमी. सर्व शेतकरी मित्रांना नागपंचमीच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो. आणि पाऊस पण चालू आहे आणि शेतात आलो आपण नारळ फोडायला नागपंचमी निमित्त. बघा नारळ फोडून झालाय आपलं. बघा नारळ चांगलं मोठं नारळ आहे शेतकरी मित्रांनो. बघा बोलो नारळ तुम्ही फोडलं का? तुम्ही फोडलं का? फोडून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की पाऊस येण्याची शक्यता आज दिवसभर ते पाऊस चालू आहे. आणि आपल्या सोयाबीनलाही आजच्या तारखेमध्ये एकोणचाळीस दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे. हे मालविका Soyabin आहे शेतकरी मित्रांनो. बघा चांगली वाढ झाली आहे. आपला सोळाशे इंचीचा सोया आहे. बघा हे आठ तास. तर आपल्याला कमेंट येत होते शेतकरी मित्रांनो की आता कोणती फवारणी करावी, पहिली फवारणी. तर पाऊस वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो, बघा चांगला वाढला आहे पाऊस. आता ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला म्हणजे तीस दिवसाच्या वर दिवस झालेले असतील, पस्तीस चाळीस दिवस झालेले असतील, तर एक मिसाईलची फवारणी करा शेतकरी मित्रांनो, मिसाईल. कारण की आता फुलावर सुटण्याचा कालावधी आहे. एमॅमॅक्टिन बेल्झाईट ते एक फवारणी, साधी फवारणी आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो. कारण की आता जे काही आपल्या सोयाबीनवर ज्याचा काही प्रादुर्भाव होत होता खोड किडीचा आणि चक्रभुंग्याचा, तो आता त्याचा कालावधी संपलेला आहे शेतकरी मित्रांनो. नंतरही एकट दुकट दिसतील, पण आता दिवसच जास्त झालेले आहे. तर तुम्ही एमॅमॅक्टिल बेल्झाईट तुम्ही मिसाईल मारू शकता शेतकरी मित्रांनो. बरेचसे कंपनीचे येतात, तुम्ही त्याचीही फवारणी करू शकता. काही जास्त खर्च करू नका शेतकरी मित्रांनो. जास्त खर्च करून जे व्हायचं आहे तेच होते, कारण की सगळं आपलं पीक निसर्गावर आधारित आहे. बघा मागच्या हप्त्यामध्ये पाणी नव्हता तर आपण फवारणी रोखली होती आणि आता पाणी सुरू झाला आणि वातावरणातही थंडावा आहे, तर हे पोषक वातावरण आहे पिकाला आणि पिकाच्या वाढी अवस्थेतच पाणी आपल्या पिकाला भेटून राहिला.
जर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत असेल तर कीटकनाशकाची फवारणी करा. काही विद्रव खताची फवारणीची काही आवश्यकता नाही आहे. सगळं काही वातावरणातच आहे, सगळे पोषक तत्व वातावरणातच मिळते. आणि जमिनीतून आपण तर खत पेरणी जेव्हा आपण Soyabin पेरतो तेव्हाच आपण खत दिलेलं आहे, नाही का. कमी खर्चाची शेती करा शेतकरी मित्रांनो, जास्त काही दिवस नका तुम्ही, म्हणजे हे फवारणी करू द्या ते फवारणी करू द्या, काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही किती काही फवारणी केली केली वातावरणच नसलं, पाणीच नसलं आला वेळेवर तर काही फायदा होत नाही. सर्व गोष्टी वातावरणाला पोषक वातावरण पाहिजे वेळोवेळी वेळोवेळी. तर बघा किती Soyabin आपल्याला पिकते. आता नवीन नवीन व्हेरायटी येऊन राहिल्या, पहिले नव्हत्या. जेव्हा आपल्या भारतात Soyabin आलेलं होतं तेव्हा कोणतीच काही बीज प्रक्रिया केली नव्हती, नाही का. असं काकरीच्या सहाय्यानेच आपण आठ आठ बाया दहा दहा बाया आहे काकरी मागं, नाही का. खताले चार खताले पाच, असं ज्याची काकरी मोठी आहे अशी पेरणी करू आपण. काही बीज प्रक्रिया नव्हती, काही मॅक्स नव्हतं पेरणीपूर्व, काही तण nashk नव्हतं, काही नव्हतं. निंदाचो आपण, डवरे करायचो. आणि वातावरण पहिले म्हणजे इथून वीस वर्षाच्या अगोदर, पंधरा वीस वर्षाच्या अगोदर चांगलं Soyabin पिकाचं शेतकरी मित्रांनो, नाही का. आता बघा काळांतराने नवीन नवीन व्हेरायटी येऊन राहिल्या, निसर्गात बदल होऊन राहिला, वातावरण चेंज होऊन राहिलं, नाही का. तेव्हा कुठं फवारण्या होत्या, तेव्हा कमी फवारण्या होत्या. इथल्या फवारण्या कोणी करेच नाही, एक दोन फवारण्या करे आणि तण nashk तर नव्हतंच तेव्हा, होतं का. निंदे Soyabin सकाळीच पायटो Soyabin निंदाले मजूर आहे. या सर्व गोष्टी या शेतकरी म्हणजे या सर्व गोष्टी आपला मागचा काळ लक्षात ठेवून आपण सोयाबीनची म्हणजे कमीत कमी खर्च करा, काही जास्त खर्च करून काही आवश्यकता नाही आहे. बघा मी तर चक्रभुंगा आणि खोडकिडीची फवारणी केलीच नाही, डावरणी केली, कारण की आपल्या पिकावर बारीक निरीक्षण करूनच आपण फवारणीचं डिसिजन घेतो शेतकरी मित्रांनो. असं नाही आहे का काही शेतकरीचं डिसिजन म्हणजे बा या कालावधीमध्ये फवारणी पाहिजेच नाही शेतकरी मित्रांनो, तसं नका करू. कारण की आपल्या पिकामध्ये कोणता रोगराई खरंच आहे का, खोडकिडा खरंच आहे का, चक्रभुंगा मर रोग जास्त आहे का, शेंडेमर जास्त आहे का, याचं निरीक्षण केल्यानंतर फवारणी करायची शेतकरी मित्रांनो. आपल्या शेतामध्ये तर नव्हतं, फक्त तणकट होतं, तणकटाचं नियोजन केलं. आता आपण जे काही स्प्रिंकलरनं पाणी दिलेलं होतं त्याच्यात थोडी मात्र अळी आहे, पण त्याची पर्सेंटेज कमी आहे. आता उ-, पाणी येऊन राहिला, या वातावरणात काही अळी जास्त काळ टिकत नाही. जर तुमच्या शेतामध्ये बारीक उंट अळी असेल तर ताबडतोब फवारणी करा, कारण की ते बारीकच अळी जास्त नुकसान करते आपल्या पिकाचं, मोठी अळी जास्त नुकसान नाही करत. वीस एकवीस दिवसाचा कार्यकाळ लागतो तिचा, नंतर ते मरून जाते. आणि इथल्या थंड्या वातावरणात ती अळी जास्त दिवस जिवंत राहत नाही आणि पिकाची वाढ राहते. म्हणजे अळीपेक्षा पिकाची प्रतिकारशक्ती जी आहे जास्त राहते, जास्त फळफांद्या करतात, जास्त पानं सुटतात, पाण्याचा आकार मोठा होतो, लवकर ग्रोथ करून घेते.
आता हे पोषक पाणी आहे शेतकरी मित्रांनो, पोषक वातावरण आहे नाही का. तर आज नागपंचमी आहे, पुन्हा तुम्हाला मंगल कामना देतो नागपंचमीच्या. तर पाऊस पण येऊन राहिला नाही. कमीत कमी खर्च करा शेतकरी मित्रांनो शेतीवर, जास्त खर्च करू नका. म्हणजे फवारणी करायची वेळेनुसार, आपल्या पिकाच्या प्रादुर्भावानुसार, म्हणजे जो कोणता रोग येतो त्या रोगानुसार. एक फवारणी वाचली तर आपले दहा हजार रुपये वाचून जाते शेतकरी मित्रांनो नाही का. जिथली आपली पेरणी आहे त्या पेरणीच्या हिशोबानं, दहा एकराच्या हिशोबानं, पाच एकराच्या हिशोबानं, दोन एकराच्या हिशोबानं, जिथली काही फवारणीला औषध लागेल, मी अंदाजे एक आकडा सांगितला नाही असं म्हणतो बा मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.